जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने सिन्नर तालुक्यात लॉकडाऊनचे नियम अधिक कडक करण्यासाठी उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी सर्व विभागाची बैठक घेत कडक कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार केवळ एक दोन दिवसच कारवाई करण्यात आली. त्यानंतर विविध विभागाच्या वतीने कारवाई नरम करण्यात आली. त्याचाच विपरीत असा परिणाम सिन्नर शहरावर दिसून आला. अनेक व्यापाऱ्यांनी आता पुन्हा एकदा आपली आस्थापना सकाळी सात ते अकरा सुरू ठेवल्याने बाजारपेठेतील गर्दी काही कमी होताना दिसत नाहीये. रात्री उशिरापर्यंत भाजी बाजार देखील भरला जात आहे.
सिन्नरच्या प्रशासनालाच लॉकडाऊनचे नियम बहुतेक आठवणीत नसावे असेच काही या दृश्यांकडे बघून म्हणावेसे वाटते. आता प्रशासनातील कर्मचारी व अधिकारी यांची ड्युटी ही अकरा वाजता सुरू होते आणि सहा वाजता संपते. हीच गोष्ट सर्व व्यापाऱ्यांना माहीत असल्याचे दुष्परिणाम सध्या सिन्नर शहरात दिसत आहे. अकरा वाजेपर्यंत कोणीच कारवाई करणार नाही म्हणून शहरातील असंख्य व्यापारी जसे की किराणा, भांडे, कापड दुकान, मोबाईल, मसाले, भाजी विक्रेते हे सकाळी सात वाजता बाजारात ठाण मांडून बसतात आणि व्यापारी आपले दुकाने उघडतात. मग काय, ग्राहकही बिनदिक्कत ती खरेदीसाठी मोठ्या संख्येने बाहेर पडतात आणि अकरा वाजेपर्यंत गर्दी होत असते. ज्या हेतूसाठी सिन्नरला लॉकडाऊन कडक करण्यात आला तो हेतूच मुळीच साध्य होत नसल्याचे चित्र दिसत आहे. अकरा नंतर प्रशासनाची एखादी गाडी बाजारपेठेतून चक्कर मारते, तोपर्यंत सर्व काही अलबेल असल्याचे चित्र सध्या सिन्नरकर प्रशासनाला दाखवत आहे. नंतर सायंकाळी पाच ते सात या वेळेत पुन्हा एकदा शहरातील विविध भागात भाजीपाला बाजार भरवला जातो आणि ग्राहकही पुन्हा एकदा गर्दी करतो. अशा वेळी कुणीतरी प्रशासनाला तरी तक्रार करावी याची वाट त्यांना पाहावी लागते. त्यामुळे कडक लॉकडाऊन, कडक निर्बंध हे सर्व केवळ बोलण्यापुरते झाले असून प्रशासन देखील या गोष्टी गांभीर्याने घेताना दिसत नाही. मात्र सोयीपुरते महसूल विभागाची गाडी शहरात फिरवून केवळ मोजक्याच ठिकाणी कारवाईचा बडगा उगारताना दिसत आहे. मात्र ती कारवाई शहरातील अवैध धंदे, दारू दुकाने यांच्यावर होताना दिसत नाही. याचा परिणाम नक्कीच येत्या काही दिवसात सिन्नरकरांना दिसणार असून कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या उंबऱ्यावर असणारे सिन्नरकर व्यापारी, भाजी विक्रेते, दुकानदार, ग्राहक यांनी आता कारवाईनंतरच आपले व्यवसाय बंद ठेवण्याऐवजी तसेच या काळात आर्थिक फायदा याचा विचार न करता लाख मोलाच्या आपल्या प्रकृतीचा विचार करून तरी स्वतःहून पुढाकार घेत स्वतःच्या व इतरांच्या जीवाची काळजी करावी इतकीच माफक अपेक्षा. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
मी उद्या तुमचे भाजीपाले नाही उचलले ना, मग बघा तुम्ही जास्त लाडात आले आता. मनाला वाटलं तेव्हा लावायचं, हा जेव्हा वाटलं तेव्हा विकायचं. मला तुमच्या मनानेच मनाचेच कायदे.
ठीक आहे. तुम्ही इथं का बरं ठेवलाय होतो भाजीपाला? इथं का बरं ठेवलाय? परत बसायचंय का इथं? रिक्षावाला बोला बरं कोणी. तुम्हाला नुकसान करून घ्यायचं असेल ना, तुम्ही उद्यापासून इथं
हो लपट.
तुला जास्त लागतो काय? हा, लाज नाही होत का? पार पंधरा मिनिटं सातच्या अगोदर पंधरा मिनिटापासूनच आवरायला सुरुवात करायची.